नमस्कार, B B C Kaij live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज विषय आहे आपला केजच्या असंख्य समस्या. खरं तर केज हा जुना तालुका ठिकाण आहे बीड जिल्ह्याचं सर्वात पहिल्या सात तालुक्यापैकी एक, परंतु ज्या वेगानं केज तालुका विकसित व्हायला पाहिजे तो झालेला नाही. मध्यंतरीच्या काळात आपण सर्वांनी मिळून खरं तर काही प्रयत्न करत करत केजच्या विकासाचे काही टप्पे गाठलेले आहेत. त्यामध्ये पाण्याचा जो टप्पा होता तो आमचे काही जी काही केजची मंडळी आहेत एकोणीसशे साधारणतः नव्वदच्या दशकामध्ये त्यांनी ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये पाण्यासाठी मोठी लढाई लढली आणि त्यामध्ये अनेक लोक होते केजचे. त्यांनी आता जो प्र सध्या उपलब्ध झालेला आहे बारागावचा पाणी पुरवठा योजना ही मंजूर करून आणली. विमलताई मुंद्रा यांचं इथं योगदान होतं आणि बाकी गावातील अनेक तरुण त्या काळचे, त्यात बहादूर पाटील असतील किंवा असंख्य, मला सगळ्यांची नावं या या ठिकाणी नाही घेता येणार, परंतु या सगळ्या लोकांनी संघर्ष करून ही पाणी योजना यशस्वी केली होती. आंदोलन नसता इथं पिण्याला पाणी नव्हतं. अर्थातच पुढं आता आपण प्रवास करत दोन हजार चोवीसमध्ये आलो होतो. छोट्या मोठ्या समस्या सुटलेल्या आहेत, पण असंख्य समस्या बाकी आहेत. यातीलच काही समस्या सोडवण्यासाठी आपण सतत प्रयत्न करत आहोत. उद्या अठ्ठावीस जून रोजी सकाळी अकरा वाजता केज विकास संघर्ष समितीनं तीन मागण्यासाठी रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. या तीन मागण्या कोणत्या आहेत? तर पहिली मागणी आहे केज शहरातील मुख्य रस्त्यावरील पथदिवे नगरपंचायतनं ताबडतोब सुरू करावेत. या मागणीसाठी आम्ही गेली की काही वर्षापासून पाठपुरावा करतोय. धारूर रोडचे पथदिवे तर जवळजवळ काही वर्ष झालं टेस्टिंग करून, तरी केवळ एक नवीन ट्रान्सफॉर्मर टाकण्याअभावी ते पडू नयेत. कळंब रोडचे आपण सतत पाठपुरावा करून घेतले आणि आता मेन रोडचे टेस्टिंग करून घेतली, पण अद्याप नगरपंचायतनं ट्रान्सफॉर्मरच्या अभावी हे अद्याप सुरू केलेले नाहीत. काल परवा पत्रव्यवहार केल्यानंतर आता एम एस सी बीकडं ट्रान्सफॉर्मरच्या मंजुरीसाठी त्यांनी पत्र दिलेलं आहे. ती मंजुरीही एम एस सी बीनं त्यांच्या इंजिनियरशी काल मी बोललो, त्यांनी आता संबंधित डिव्हिजनकडं मान्यतेसाठी दिली असं त्यांचं म्हणणं आहे. मला एक म्हणायचं आहे की केवळ समन्वयाअभावी जवळजवळ तीन तीन चार चार वर्षे केज शहर अंधात आहे, मात्र कुठल्या नेत्याला काही देणं घेणं नाही, कोणत्या लोकप्रतिनिधीला काही देणं घेणं नाही. जेव्हा आम्ही आंदोलन करतो, पाठपुरावा करतो आणि काम होण्याच्या टप्प्यात आणतो, तेव्हा हे सगळे मान्यवर आपापले एका दिवसामध्ये कार्यकर्त्यांना निवेदनं काढून काम कसं आम्हीच केलं हे सांगायला भाग पाडतात. खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. घ्यावा त्यांनी श्रेय जरूर घ्यावा, पण आम्ही जेव्हा निवेदनं देतो त्यावर ताबडतोब जर या राजकीय मंडळींनी ही कामं केली तर आम्ही त्यांचा सत्कार करू. शंभर टक्के गावकऱ्यांनी करायला पाहिजे.
परंतु असं होत नाही. एका एका कामासाठी कितीतरी वर्ष संघर्ष करावा लागतो. पथदिव्याचा संघर्ष कित्येक वर्षापासून सुरू आहे. केज शहर अंधारात आहे अक्षरशः. संध्याकाळी तुम्ही कधी बाहेर या, पूर्ण अंधार असतो. म्हणून आमचं म्हणणं आहे की लोकप्रतिनिधीने आमची विनंती आहे, तुम्हाला कामाचं श्रेय आम्ही संपूर्ण देऊ, परंतु जेव्हा आम्ही मागणी करतो तेव्हा ताबडतोब एक महिना दोन महिन्यात ती कामं तुम्ही पूर्णत्वाकडे न्या, शंभर टक्के तुम्हाला आम्ही त्यांचं क्रेडिट देऊ. आता दुसरी मागणी आमची जी आहे ती रोजा मोल्यातील रस्ता, जवळजवळ तोही रस्ता सहा महिन्याहून अधिक काळापासून प्रलंबित आहे. खोद खोदून ठेवला, लोकांना किती त्रास होतो जाता येताना. आम्ही उमरी रस्ता कधी कधीतरी पाठपुरावा करून कंप्लीट केला, आता याच्या मागेत आम्ही. याच्यासाठी दोनदा आम्ही आमचं घंटानाद आंदोलन अगदी केज नगर पंचायतमध्ये झालेलं आहे, परंतु तरी फक्त आश्वासनं दिली जातात आणि प्रत्यक्ष काम मात्र केलं जात नाही. काय अडचणी येतात कळत नाही. फक्त समन्वय कुठं व्यस्त असतात हे लोक, लोकप्रतिनिधी हे बी कळत नाही, प्रशासन बी काय करतं हे कळत नाही. मध्ये तर आम्हाला वाटत होतं की आता केज नगर पंचायत कुणाला तरी टेंडरनं काम चालवायलाच द्यावा किंवा आता भाड्यानं चालवायला द्यावा, अशी अवस्था झाली. कारण अधिकारी कोणी मुख्याधिकारी कायमचा नाही आहे. केज शहरच तसं झालं आहे. तहसीलदार कायमचा नाही, गट विकास अधिकारी कायमचा नाही, मुख्याधिकारी कायमचा नाही, सगळे अधिकारी सगळे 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 अगदी अगदी बी ओ ऑफिस बी असंच अनेक दिवस, म्हणजे सगळे कार्यालय ही केवळ अशीच चाललेली होती, म्हणजे त्याला कोणी वाली नसल्यासारखं. प्रत्येक इन्चार्जला विचारलं की तो म्हणतो मी आज बीडला आहे, मी आज इकडे आहे, माझ्याकडे तीन ठिकाणचा चार्ज आहे, कुणाला विचारायचं, अशी परिस्थिती झाली मित्रांनो. आणि म्हणून ही दुसरी मागणी आमची रोजामोला रोड आहे. आणि तिसरी मागणी लोकनेते गोपीनाथराव मुंडे नाट्यगृह याचा पाठपुरावा आम्ही सतत करत आहोत. बघा, मागचे आमदार संगीताताई ठोंबरे असताना त्यांनी पहिल्यांदा निधी आणला, त्यांनी निधी आणला पण जागा नव्हती, जागा नसतानाच निधी आणला होता, तो निधी वापस गेला जागेअभावी. नवीन आमदार आले, त्यांनी पुन्हा निधी आणला, तोपर्यंत जागा सँक्शन करून घेतली, जागा सँक्शन करून त्यांनी निधी आणला, तोपर्यंत जागा सँक्शन नव्हती, पण त्यांना कळल्यानंतर पुन्हा ती जागा सँक्शन करून घेतली. आता जो आपला जुन्या पोलीस स्टेशनमध्ये D Y S P office आहे बी अँड सीचं, त्या ठिकाणी ही जागा घेतलेली आहे. त्या ठिकाणी हे काम करण्यासाठी पाठपुरावा करते समिती. याच्यासाठी आम्ही सार्वजनिक बांधकाम खात्याला सतत पत्रव्यवहार केला आहे, परंतु त्यांचंही म्हणणं आज उद्या हो झालं सर झालं, टेंडर निघालेलं आहे, लोकसभा निवडणुकीच्या अगोदर टेंडर निघालेलं आहे. पण आम्हाला वाईट याचं वाटतं की इथले काही लोकप्रतिनिधी आणि त्यांचे कार्यकर्ते आम्हाला म्हणत होते काय सर आंदोलन करायची गरज नाही, झालं आता झालं, त्याची आचारसंहिता बी संपली, दुसरी आता विधानसभेची आचारसंहिता लागण्याची वेळ आली, तरी लोकनेते गोपीनाथराव मुंडे नाट्यगृह अद्याप बांधकाम सुरू केलेलं नाही प्रत्यक्ष. या तीन कामासाठी उद्या आम्ही श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सकाळी अकरा वाजता या मागण्यांसाठी बेमुदत रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. आता पोलीस प्रशासनानं आम्हाला विनंती केली आहे की आपण कृपया संबंधित यंत्रणा जर तुम्हाला लिहून देत असतील तर मागं घ्यावं. पण आमचं म्हणणं आहे, प्रत्येक वेळेस ते लिहून देतात पण काम कधी होणार? माझी केजच्या जनतेला विनंती आहे, कुठंतरी तुम्हीही थोडंसं सोबत यायचा प्रयत्न करा. तुम्ही सोबत येऊन या लोकांना बोला, म्हणजे कधीतरी आपली कामं जरा गतीनं होतील. तर उद्या अकरा वाजता हा रस्ता रोको आंदोलन आम्ही ठेवलेलं आहे. एक तर रस्ता रोको आम्हाला माहिती आहे, कायद्यानं या देशाच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं रस्ता रोको करणं हे चुकीचं आहे. पण आम्ही करायचं काय? उपोषण आम्ही केली तर आमची दखल कुणी घेत नाही. अगदी दहा दहा दिवस उपोषणं केली सामान्य माणसानं तरी हे शासन त्याची दखल घेत नाही. मात्र अण्णा हजारे, मनोज जरांगे पाटील आणि लक्ष्मणराव हाके यांनी उपोषण केलं की मंत्रिमंडळासहित तिथं येतात, कारण त्यांचा जीव जरा वेगळा आहे आणि आमचा जीव साधारण आहे. कदाचित हे अंतर असेल. हाच सामान्य कार्यकर्त्यांना हा प्रश्न निर्माण झाला आहे महाराष्ट्रातल्या, कारण जे खरे समाजासाठी आज संघर्ष करतायत बेस रूटला, गाव पातळीहून तालुका पातळीवर, यांना कुठलाच न्याय नाही आहे. यांच्या उपोषणाला, धरणे आंदोलनाला आपला घरसंसार सोडून हे लोक सगळे काम करतात, कारण त्याचा कदाचित तो त्यांचा छंद बी असू शकतो, ठीक आहे, परंतु त्यांना ते अन्यायाच्या विरोधाची चीड असू शकते म्हणून ते करतात. परंतु दुसरीकडे काय समस्या आहे पोलीस प्रशासनाने समजून घ्यावी. ह्या लोकांना आम्ही इशारा दिला की लगेच तुमच्याकडे येऊन हे सांगतात की रस्ता रोको अमुक किंवा कुलूप लावायले, परंतु आमचंही कधीतरी आमच्या समस्या कशा सुटणार, म्हणून प्रशासनाने आम्हाला साथ द्यावी. आणि उद्याच्या आंदोलनात मी केजच्या तमाम नागरिकांना विनंती करतो, युवकांना विनंती करतो, आपण किमान थोडा वेळ, आपण काही रस्ता रोको जास्ती वेळ करणार नाही, किमान आमची समस्याची दखल घ्यावी आणि ती समस्या तात्काळ सुटावी, एवढंच लक्षवेधी करण्यासाठी उद्याचा रक्ष रस्ता रोको श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात अठ्ठावीस जून रोजी शुक्रवारी सकाळी अकरा वाजता आहे. मागण्या पुन्हा सांगतो, पथदिवे नंबर दुसरी मागणी आमची आहे ती म्हणजे रोजा मोल्याचा रोड, आणि आमची तिसरी मागणी आहे ती म्हणजे लोकनेते गोपीनाथराव मुंडे नाट्यगृहाचं बांधकाम तात्काळ सुरू करणे. या तीन मागणीसाठी उद्या आम्ही रस्ता रोको करत आहोत. आपण सर्वांनी कृपया या आंदोलनाला साथ द्यावी हीच विनंती. धन्यवाद.